Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख nitinsawant या नेतृत्वावर पडते अनेकांची भुरळ. गारमाळ येथील आदिवासी समाज बांधवांनी केला ठाकरे गटसेनेत प्रवेश. karjat खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेनेचा गड मजबूत ठेवण्यासाठी अनेक निष्ठावंत शिवसैनिक कोणत्याही आमिषाला बळी न पडता पक्ष संघटना मजबूत करण्यात भर देत असताना इतर उत्तर raigad चे उपजिल्हाप्रमुख nitinsawant या नेतृत्वाच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत अतिदुर्गम भागातील गारमाळ येथील आदिवासी समाज बांधवांनी ठाकरे गट शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. तर गारमाळ येथील आदिवासी समाज बांधवांचा जाहीर पक्षप्रवेश शिवसेनेच्या मध्यवर्ती karjatमधील शिवालय कार्यालयात पार पडला असून या प्रसंगी shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे उत्तर raigadचे उपजिल्हाप्रमुख nitinsawant, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, karjat panchayat समितीचे माजी उपसभापती पंढरीनाथ राऊत, युवा सेनेचे विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, shivsena खालापूर संपर्क प्रमुख उमेश गावंड, उपतालुका प्रमुख दिनेश घाडगे, विभाग प्रमुख कल्पेश पाटील, युवा सेना उपतालुका अधिकारी अंकुर बामणे, रोहित बामणे आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून उपजिल्हा प्रमुख nitinsawant आणि सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी karjat खालापूर विधानसभा मतदारसंघ पिंजून काढत पक्ष संघटना वाढीवर भर दिला असता त्यांच्या या प्रयत्नांना यश येऊ लागल्यानं खालापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गारमाळ येथील आदिवासी समाज बांधवांनी nitinsawant यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत ठाकरे गट शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने सर्व प्रवेशकर्त्यांचे शिवसेनेत शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Maharashtra Majha करिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
Maharashtra Majhala subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.